आज तुम्हाला रेस्टॉरंटपेक्षाही भारी चिकन मंचाव सूप कसं बनवायचं हे मी सांगणार आहे. त्याचबरोबर ज्या क्रिस्पी नूडल्स मिळतात त्या कशा बनवायच्या हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग रेसिपी बघूया. सगळ्यात आधी सूपसाठी आपल्याला चिकन स्टॉक काढून घ्यायचा आहे. चिकन स्टॉक म्हणजे आपल्याला पूर्णपणे चिकनचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरवून घ्यायचा असतो. त्यासाठी एका भांड्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. त्या तेलामध्ये एक वाटीभर किंवा एक मोठा बाऊल आपल्याला चिकन घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बोनलेस पीससुद्धा हवे आणि विथ बोनसुद्धा हवे, म्हणजे हाडं असणारे पीस असतील तर त्याच्यामुळे तो स्टॉक खूप चांगला निघतो. आता ते चिकन थोडंसं त्या तेलामध्ये फ्राय केल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा ते एक चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि एक तांब्याभर पाणी आपल्याला त्या चिकनमध्ये घालून आपल्याला जवळजवळ 15 ते 20 मिनिटं ते उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मी आता इथे झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं हे उकळण्यासाठी ठेवते. तोपर्यंत आपल्याला क्रिस्पी नूडल्स ज्या सूपसाठी लागणार आहेत त्या आपण उकळण्यासाठी एका भांड्यात पाणी टाकून ठेवूया. आता इथे मी कोबी चिरून घेतेय. आपल्याला तो बारीक आणि चौकोनी चिरायचा आहे सूपमध्ये टाकण्यासाठी, त्यामुळे चिकनचा स्टॉक निघेपर्यंत आपण हे सगळं काम करून घेऊया. इथे कोबी चिरून झाल्यानंतर आपल्याला लसूणच्या एक 4 ते 5 पाकळ्या घ्यायच्या आहेत, त्यासुद्धा अशा चौकोनी आणि बारीक बारीक चिरायच्या आहेत. मी इथे दाखवते त्या पद्धतीने बारीक बारीक अशा चिरून घ्या. आता लसूण चिरून झाल्यानंतर ना इथे जो आपण चिकनचा स्टॉक उकळण्यासाठी ठेवलेला आहे त्याच्यामधले जे पीस आहेत ते आपल्याला त्या स्टॉकमधून काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्या बाजूचं सुद्धा, म्हणजे जर का विथ बोन असेल पीस तर त्याच्या बाजूचं जे काही शिजलेलं मांस असेल ते काढून घ्यायचं. थोडंसं बारीक बारीक कट करायचं, अगदी पण बारीक नाही करायचं, थोडेसे पीस थोडे मोठे मोठे ठेवायचे. आता मी इथे ते सगळं व्यवस्थित वेगळं करून घेते. तुम्ही याच्यामध्ये चिकन 65 सारखे पीससुद्धा तळून टाकू शकता किंवा हे असेच नुसते उकळलेले पीससुद्धा टाकू शकता, दोन्हीही चांगले लागतं. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता. आता इथे आपल्या नूडल्ससुद्धा शिजलेल्या आहेत. मी त्या शिजवतानाच त्याच्यामध्ये तेल आणि मीठ टाकलं होतं, त्यामुळे त्या अशा व्यवस्थित मोकळ्या मोकळ्या शिजलेल्या आहेत. आता काय करायचं, त्यातलं पाणी सगळं निथळून आपल्याला एका प्लेटमध्ये त्या सगळ्या नूडल्स काढून घ्यायच्या आहेत.
आता इथे सूपसाठी सगळ्यात आधी इथे मी 2 ते 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं तापल्यानंतर त्यामध्ये आपण जो मगाशी बारीक चिरलेला लसूण होता तो सगळ्यात आधी घालायचा. आपल्याला तो पूर्ण शिजवायचा नाहीये, थोडासा फ्राय करायचा आहे. त्यामुळे लसूण घातल्यानंतर लगेच मी इथे कोबी घातलेला आहे आणि चिकनसुद्धा घालून हे सगळं व्यवस्थित एकत्र 2 मिनिटांसाठी आपल्याला फक्त फ्राय करायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे रेड चिली सॉस घालायचा आहे आणि त्याच्यानंतर ना जवळजवळ 4 ते 5 मोठे चमचे आपल्याला सोया सॉस घालायचा आहे, डार्क सोया सॉस. त्याच्यामध्ये मीठ असतं आणि आपण स्टॉक काढताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ घालणार असाल तर चव घेऊनच मीठ घालायचं, कारण सोया सॉसमध्ये तसंही मीठ असतं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण जो मगाशी चिकनचा स्टॉक काढला होता ते पाणी आपल्याला या सूपमध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित छान त्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचं पाणी आहे ते घालायचं आहे. मेन म्हणजे कॉर्नफ्लॉवरचं पाणी ओतत असताना आपल्याला एका हाताने पळीने हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाही. आता इथे तुम्ही बघू शकता कॉर्नफ्लॉवरचं पाणी घातल्या घातल्या आपल्या सूपला किती छान असा घट्टपणा आलेला आहे. सूप जरा जास्तच घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी एक्स्ट्रा ॲड करू शकता. मी इथे अगदी थोडंसं कॉर्नफ्लॉवरच्या पाण्याचं जे भांडं होतं त्यात थोडंसं पाणी घालून त्या सूपमध्ये ॲड केलेलं आहे. पुन्हा सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी उकळी येऊ द्यायची. आता या सूपमध्ये मी एक अंड घेतलं होतं, ते पूर्णपणे फेटून घेतलेलं आहे आणि ते अंड अशा प्रकारे घालायचं आणि लगेच अशा पद्धतीनेच ते सगळं मिक्स करायचं त्या सूपमध्ये. सूप आपलं उकळलेलंच असतं, त्यामुळे अंड फार पटकन शिजतं, तरी पण एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने अंड घातल्यामुळे त्या सूपला छान चव येते.
आता इथे मी तोपर्यंत ज्या मगाशी आपण उकळलेल्या नूडल्स होत्या त्या मी इथे तळून घेते. अशा पद्धतीने आपल्याला त्या कडक होईपर्यंत तळायच्या आहेत. मऊ असतील तर त्या शिजलेल्या नाही आहेत समजायचं. जर का अशा पद्धतीने त्या अखंड एकत्र कडक राहत असतील तर आत्ता आपल्या नूडल्स पूर्णपणे तयार झालेल्या आहेत आणि इथे आपलं सूपसुद्धा तयार झालेलं आहे. अगदी रेस्टॉरंटपेक्षाही भारी, कारण आपण चिकनचा पूर्णपणे स्टॉक वापरलेला आहे. यामध्ये आपण कोणतंही चायनीज सॉल्ट किंवा अजिनोमोटो वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे, त्यामुळे लहान मुलांसाठी किंवा घरातल्यांसाठी खूप चांगलं आहे हे सूप. खूप सोपी रेसिपी मी सांगितलेली आहे, एकदा नक्की करून बघा आणि आवडलं तर सगळ्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.